प्रभाग क्रमांक 7 मध्ये मुस्कान झटाम आणि वैभव आवास्कर यांची दमदार प्रचार रॅली. मतदारांच्या पाठिंब्यामुळे आमचा विजय निश्चित, मुस्कान झटाम यांची ग्वाही. पेण नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर सर्वच उमेदवारांनी प्रचाराला वेग दिला असून पेणमध्ये नगर विकास आघाडीकडून उत्साहपूर्ण वातावरण दिसून येत आहे. प्रभाग क्रमांक 7 मधून मुस्कान झटाम तर 7 ब मधून वैभव आवास्कर यांनी धडक प्रचार मोहीम राबविली. यावेळी त्यांनी कोल्हटकर वाडा येथील गणेश मंदिरात नारळ फोडून तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून प्रचाराला सुरुवात केली. प्रभाग 7 मध्ये काढलेल्या प्रचार रॅलीला स्थानिक नागरिकांसह महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. हा प्रभाग आमच्या हक्काचा असून जनतेच्या प्रत्येक समस्येवर घरोघरी जाऊन मी काम केले आहे. जनसेवा हेच आमचे ध्येय असल्याने मतदारांचा वाढता पाठिंबा आम्हाला लाभत आहे, असे मुस्कान झटाम यांनी सांगितले. आमच्या कार्याची दखल घेऊन मतदार आम्हाला सकारात्मक प्रतिसाद देत असून यंदाचा विजय निश्चित असल्याचा विश्वास दोन्ही उमेदवारांनी व्यक्त केला.
जनतेचा वाढता पाठिंबा पाहता आम्हाला उत्साह आलेला आहे की या निवडणुकांमध्ये आम्ही मागच्या 10 वर्षात जी कार्य केलेली आहेत, लोकसेवेचे कार्य जे हाती घेतलेले आहे, त्या लोकसेवेच्या कार्याच्या बळावर आम्हाला जनता निश्चितच निवडून आणेल आणि जनतेमध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे त्याच्यामुळे आमचा आत्मविश्वास वाढलेला आहे. महिला सक्षमीकरणाचा ध्येय आणि वसा जो मी गेल्या 10 वर्षापासून घेतलेला आहे, त्यामुळे महिलांचं मला जास्त वाढता पाठिंबा आहे. त्याचप्रमाणे हा पूर्ण प्रभाग पाहता यामध्ये व्यापारी वर्ग आहे, कोळी बांधव आहेत, मुस्लिम समाज आहे, या सगळ्यांमध्ये आपण मिळून मिसळून एकात्मतेचं जे धोरण घेतोय, सर्व धर्म समभाव या उद्दिष्टाने आपण समाजात वागत असताना सर्व समाजाचा आपल्याला वाढता पाठिंबा आहे आणि त्यांचं सहकार्य आहे, त्याच्यामुळे आम्ही निश्चितच निवडून येणार ही आम्हाला खात्री आहे. हक्काच्या वॉर्डमध्ये मी माझ्या उभी आहे. नंबर 7 मधून मी माझ्या सगळ्या मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करीन तर त्यांनी आपलं सहकार्य निश्चितच आहे आणि मतपेटीमध्ये हे सहकार्य दाखवून द्या, हीच मी विनंती करते. नगर विकास आघाडीचा, नगर विकास आघाडीचा.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.